तर अतिवृष्टी नुकसानग्रस्तांना मदत करणार आहे. संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी ही मोठी घोषणा केली आहे. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याचं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी ग्वाही दिली आहे. मराठवाड्यामध्ये गेल्या काही दिवसामध्ये सातत्यानं पाऊस पडतोय आणि अतिवृष्टीची अनेक महसूल मंडळांमध्ये नोंद झालेली आहे. या संदर्भात मुख्यमंत्री आज मराठवाड्यामध्ये काय बोलणार याकडे लक्ष असताना मुख्यमंत्र्यांनी अतिवृष्टी नुकसानग्रस्तांना मदत करणार असल्याचं म्हटलंय.
मराठवाड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीमध्ये काही आमचे बंधू भगिनी दगावले, त्यांनाही मी श्रद्धांजली अर्पण करतो. आणि ज्या शेतकऱ्यांचं नुकसान या अतिवृष्टीमध्ये झालंय त्यांना सर्वांना तात्काळ मदत ही राज्य सरकारच्या वतीनं देण्यात येईल. आणि मराठवाड्यातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकरी असेल किंवा गावकरी असेल त्याच्या पाठीशी हे सरकार निश्चितपणे उभं राहील, हा विश्वास या निमित्ताने मी देऊ इच्छितो.